भर रस्त्यात एका फेरीवाल्यास केडीएमसीच्या उपायुक्तांनी लाथाडल्याचा आरोप करत महाराष्ट्र पथरी सुरक्षा दल संघटनेने आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर धरणे आंदोलन करत कारवाई न झाल्यास मंत्रालयाच्या दिशेने मोर्चा वळवणार असल्याचा इशारा पालिका प्रशासनाला दिला आहे. 17 एप्रिल रोजी कल्याण स्टेशन परिसरात अतिक्रमण विरोधी पथकाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्याकडून अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जात होती. त्याचवेळी त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला इरफान कुरेशी हा चष्मे विकणारा फेरीवाला होता. तो त्याचा चष्मे विक्रीचा स्टॉल मागे घेतच होता. त्याचवेळी संतप्त झालेला उपायुक्त तावडे यांनी कुरेशी यांची गचांडी धरली. त्याला खाली पाडून लाथांनी मारहाण केली. त्याच्या मालाची नासधूस करीत तो जप्त केला. फेरीवाल्यासोबत उपायुक्तांनी केलेल्या या गैरकृत्याचा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे प्रमुख आबासाहेब शिंदे यांनी निषेध व्यक्त करत उपायुक्तांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करत आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर धरणे आंदोलन सुरू केले आहे. मात्र अधिकारी वर्ग निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने या आंदोलनाकडे सगळ्यांचे दुर्लक्ष असल्याने पालिका प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई केली नाही तर या आंदोलनाचा मोर्चा मंत्रालयाच्या दिशेने वळवणार असल्याचा इशारा महाराष्ट्र पथरी सुरक्षा दल संघटनेने पालिका प्रशासनाला दिला आहे.
साहेब शिंदे. घटना ही 17 तारखेला अतिक्रमण विभागाचे आयुक्त श्री अवधूत तावडे यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली या स्टेशन परिसरामध्ये, शिवाजी महाराज परिसरामध्ये अतिशय धुडगूस घातलेला आहे आणि एका फेरीवाल्याला त्या ठिकाणी लाथाडलेले आहे, त्याच्या मालाला देखील लात मारलेली आहे. त्याचे पुरावे सदर CCTV कॅमेऱ्यामध्ये असताना देखील पालिका प्रशासन मात्र त्या ठिकाणी दखल घेत नाही, म्हणून आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. हे लक्षात घ्या, 5 मार्च 2014ला कायदा पारित झाला, परंतु चुकीच्या पद्धतीनं या पालिकेने कुठल्याही प्रकारची जागा निश्चित केलेली नाही. आपल्याकडे तशी माहिती आहे, परंतु आम्ही पर्यायी त्यांना त्या ठिकाणी जागा मागितल्या असता करतो अशी उडाउडीची उत्तर आम्हाला नेहमीच मिळतात, परंतु आमचं काय अद्याप पुनर्वसन झालं नाही. पुढचं पाऊल निश्चित महाराष्ट्राचे प्रमुख आदरणीय लोकनेते वैराट साहेब यांना मुंबई प्रदेश शिष्टमंडळ भेटणार आहे आणि आमची आता पुढची भूमिका मंत्रालयाच्या दिशेने चाललेली आहे, कारण हे कल्याण KDMC पालिकेने आत्तापर्यंत आमचं पुनर्वसन नाही केलेलं आहे आणि त्याच्याकरता आम्ही पुढील आमची वाटचाल आम्ही पुढचं आंदोलन मंत्रालयाच्या पुढं करणार आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.